बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, A1 news महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नाशिक जिल्हा तालुका निफाड येथील पिंपळगाव बसवंत निफाड फाटा येथे निर्भय महाराष्ट्र वाहतूक संघटनेच्या वतीने 2 दिवसीय ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प भरवण्यात आला होता. या कॅम्पचे उद्घाटन निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष श्री जितेंद्रजी भावे सर यांनी केले. या कॅम्पला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्पच्या माध्यमातून 400हून अधिक नागरिकांना दोन चाकी व चार चाकी वाहनांचे लायसन्स निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने शासकीय दरात काढून देण्यात आले. या निर्भय महाराष्ट्र पार्टी वाहतूक संघटनेच्या वतीने अनेकांना प्रवेश घेतला. तसेच पिंपळगाव बसवंत या ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्पचे औचित्य साधून तालुक्यातील जनतेने निर्भय महाराष्ट्र पार्टीचे अध्यक्ष श्री जितेंद्र भावे सर यांच्या भेटी घेतल्या व या भेटीच्या अनुषंगाने तालुक्यातील बहुतेक युवकांनी निर्भय महाराष्ट्र तसेच जितेंद्र भावे सर यांनी सर्व जनतेला अन्याय व भ्रष्टाचाराविरोधी लढण्याची परिपूर्ण मार्गदर्शन केले. या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष वाहतूक संघटना योगेश कायस्थ, निफाड तालुका अध्यक्ष अमोल जाधव, पिंपळगाव व शहराध्यक्ष विजय जाधव, उपाध्यक्ष संतोष शिरोडकर, समाधान आहेर, माणिक भालेराव, नाशिक ग्रामीण युवा अध्यक्षपदी साकोरेमी येथील वैभव बोरस्ते यांची निवड करण्यात आली.
पिंपळगाव बसवंत येथे निर्भय महाराष्ट्र पार्टीचं आरटीओचं आता इथे शिबिर लागलेलं आहे. शासकीय शुल्कामध्ये आरटीओ ची सगळी कामं करून मिळत आहेत इथे आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीची वाहतूक सेना जी आहे त्याचा आपण सदस्यत्व त्यांना देतोय. पिंपळगाव बसवंत येथे प्रचंड प्रतिसाद मिळतोय निर्भय महाराष्ट्र पार्टीला, निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या सच्च्या कामाला, निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या पारदर्शक कामाला आणि प्रवेश घेणारे सगळ्या लोकांचे आम्ही इंटरव्ह्यू घेतोय. तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव दत्तू विष्णू सोनाने, राहणार धारणगाव खडक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. इथला मी राहणार आहे धारणगाव खडक इथला. तर सरांचे व्हिडिओ मी बऱ्याचदा बघितलेले, काही फॉलो केलेले. नाशिकमध्ये जे सरांचं काम आहे, जे गावोगाव जे काम केलंय, काही यांना आमचा राजरोज प्रतिसाद आहे. जे जिथे जिथे जाईल तिथे आम्ही हजर राहू, अशी प्रतिक्रिया आहे आमची.
रवींद्र त्र्यंबक सोनवणे, धारणगाव खडक, तालुका निफाड. भावे सरांचे मी व्हिडिओ 2-3 वर्षापासून बघतोय. त्यांचं काम एकदम मनमोकळेपणानं आणि कोणती धनाची अपेक्षा न ठेवता काम करतात. त्यामुळे मी त्यांच्या कामाला प्रभावित होऊन निर्भय महाराष्ट्र पार्टी.
आणि आम्हाला स्वतःलाच माहिती बरं का, ज्या दिवशी आम्ही शेण खाऊ ना त्या दिवशी या निर्भयमध्ये लोकांचं येणं बंद होऊन जाईल. कारण आहे ना, 1760 पक्ष पडलेले लोकांना प्रवेश घ्यायला. लोक का बरं त्या सगळ्यांना लाता मारून आमच्याकडे येऊन राहिले? तर सत्याची कास धरलेली म्हणून. ही कास ज्या दिवशी सोडून देऊ त्या दिवशी आमचं वाटोळं निश्चित आहे, आम्हाला नीट माहिती आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः सुद्धा त्याच पद्धतीनं काम करत राहा ही आमची अपेक्षा आहे. स्वागत आहे तुमचा. भारत माता की जय, वंदे मातरम, निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
स्वागत आहे, स्वागत आहे.
सर, हे माझे बंधू आहे.
या निमित्तानं आम्ही पिंपळगाव बसवंतला आलेलो आहे, पण निर्भय महाराष्ट्र पार्टीचं अतिशय निर्भय आणि निडर असं काम पाहून तरुण आकृष्ट होत आहेत.
एक चांगलं काम करतात आणि याला सहकार्य करावं अशी एक इच्छा म्हणून मी तुमच्याकडे.
अभिनंदन, स्वागत आहे तुमचं. भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम. राजखोर भ्रष्टाचारी, अरे या देशाची मालक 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 मालक.
या देशाची मालक मालक,
जनताच मालक.
अरे मालक मालक,
जनताच मालक.
पिंपळगावमध्ये होत आहे. हा एवढा मोठा कॅम्प भरवणे, एवढ्या लोकांपर्यंत पोहोचणं शक्य नाही. ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी 100% या. कॅम्प कसा चालू आहे, काय चालू आहे, घरात कोणाचे लायसन नाही, अशा लोकांना या आमच्याकडे लायसन काढून.